Amravati जिल्ह्यात कोरोनाचा स्फोट झाल्याने आता जिल्हा प्रशासन सतर्क झाला असून रविवार ९ मे पासून कडक कारवाईला सुरुवात करण्यात आली. ९ मे पासून फक्त औषधी दुकाने सोडून सर्व दुकाने 15 मे पर्यंत बंद करण्यात आले आहे. होम डिलिव्हरीच्या माध्यमातून व्यवहार करण्याचे सक्तीचे आदेश दिल्यावर आता रविवारपासून धडक कारवाईला सुरुवात करण्यात आली. खुद्द पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह दुपारी जयस्तंभ चौकात येऊन वाहनांची कसून तपासणी करण्यात आली. विनाकारण रस्त्यावर फिरणाऱ्यांवर धडक कारवाईचे आदेश पोलिसांना देण्यात आले. मेडिकलसह महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या नागरिकांनी जवळ कागदपत्रे बाळगणे महत्त्वाचे आहे, अन्यथा वाहन जप्त करून फौजदारी कारवाई करण्यात येईल, अशी माहिती आरती सिंह यांनी आमच्या विदर्भ न्यूजच्या माध्यमातून स्पष्ट केली आहे.
आज आता 12 वाजेपासून 15 तारखेपर्यंत आपल्याला माहिती आहे सर्व प्रकारचे आस्थापना बंद राहणार आहे. जे काही अत्यावश्यक सेवा सुविधाची स्थापना आहे ते सुद्धा त्यांना घरपोच करण्याकरिता सांगण्यात आलेलं आहे. म्हणून रस्त्यावर कोणीही दिसणार नाही याच्याकरिता पोलीसच्या मोठा फौजफाटा आपण इथे लावलेले आहोत. शहराची बॉर्डर्स आपण पूर्णपणे सील केलेले आहोत. ई पास शिवाय शहरात कोणालाही प्रवेश नाही आणि शहराच्या आत जे विनाकारण फिरत आहे त्यांना पेट्रोल मिळणार नाही, म्हणून पेट्रोल पंपावर आपले कर्मचारी आपण लावलेले आहेत. फक्त अत्यावश्यक सेवा सुविधा आणि सरकारी वाहनांना पेट्रोल मिळणार आहे. तसंच जेवढे गर्दीचे आणि मोठे मुख्य चौक आहे तिथे आमच्या मोठा फौजफाटा आम्ही लावलेला. एकूण 1500चे पोलीस फोर्स या पूर्ण बंदोबस्तकरिता तैनात आहे. 24 तास आडीपाडीमध्ये आपला हे पूर्ण बंदोबस्त तैनात आम्ही केलेले आहोत आणि असे 35 ठिकाणी आपला मॅनपॉवर, आपले अधिकारी कर्मचारी तैनात आहे की कोणीही अनावश्यक बाहेर फिरू नये. म्हणजे मागच्या वर्षीचे लॉकडाऊन या लॉकडाऊनच्या ऑर्डर्समध्ये फरक आहे, त्यामुळे मागच्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या जे अंमलबजावणी त्याच्यामध्ये फरक आहे. पण आता पूर्णपणे बंदी असल्यामुळे आता तरी टोटल बंद असल्यामुळे आता गर्दी दिसणार नाही.
काय आवाहन कराल आपण? काय आवाहन कराल आपण आता नागरिकांना?
आता जी परिस्थिती आहे पूर्ण देशात, राज्यात, शहरात ती परिस्थिती पाहून लोकांची सुरक्षाकरिता पोलीस विभाग बाहेर रस्त्यावर उभा आहे. आमच्या सहकार्य करा, घरी थांबा, विनाकारण कोणीही बाहेर फिरू नये, कारण या कोरोनाची जर आपल्याला लढा द्यायची आहे, यशस्वी व्हायचे आहे तर ते घरी थांबूनच होऊ शकतं.
९ मे पासून शहरात कडक संचारबंदी घोषित केल्याने अमरावती शहरातील सर्व पेट्रोल पंप दुपारी 12 नंतर बंद करण्यात आले. फक्त रुग्णवाहिकासह औषधीकरिता जाणाऱ्यांनी ओळखपत्र असल्याशिवाय पेट्रोल व डिझेल देण्याची परवानगी नाही, असा स्पष्ट उल्लेख असलेल्या माहितीचे बॅनर पेट्रोल पंप मालकांनी लावले.
अमरावती जिल्ह्यात वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता आता पुन्हा जिल्हा प्रशासन सक्त झालेलं आहे आणि पुन्हा 9 मेपासनं अमरावती जिल्ह्यामध्ये आता मेडिकल औषधी दुकाने वगळता संपूर्ण दुकाने बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दर्शकांना आपण पोहोचलेले आहे अमरावती शहरातील इरविन चौकातील या परिसरामध्ये. आपण पाहू शकता माझ्या मागच्या बाजूला Amravati शहरातील पेट्रोल पंप जे आता सुद्धा या ठिकाणी कोणताच ग्राहक दिसत नाही, त्यालाही एक कारण आहे. कारण म्हणजे अत्यावश्यक व्यक्तीकरिता त्यामध्ये ॲम्ब्युलन्स चालक असो किंवा औषधी घेण्याकरिता आलेला व्यक्ती असो, त्याच्याजवळ ओळखपत्र असल्याशिवाय त्याला पेट्रोल देण्यास या ठिकाणी बंदी घालण्यात आलेली आहे. आता जिल्हा प्रशासनाने कडक कारवाईला सुरुवात केलेली आहे. मागच्या बाजूला पाहू शकता आपण, पोलीस सुद्धा या ठिकाणी अमरावती शहरातील रस्त्यावर उतरलेले आहे आणि कडक कारवाईला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. अमरावती शहर पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी सुद्धा आता आदेश दिलेला आहे, कोणी जर कारवाईचा भंग, कोणी जर नियमाचा भंग करत असेल तर कडक कारवाई करण्यात यावी. आणि या ठिकाणी आता पोलीस प्रशासन रस्त्यावर उतरून आता मात्र नियमाचं उल्लंघन करणाऱ्याची काही खैर नाही. दर्शकांनो, आमच्या विदर्भ न्यूजच्या माध्यमातून आपणास आवाहन करतो की अमरावती जिल्ह्यात वाढता कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता आपण स्वतः काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या आणि शासनाच्या नियमाचा सुद्धा आपण पालन करा. आपण पाहू शकता मागच्या बाजूला रस्त्यावर आता या ठिकाणी पोलीस वाहतूक पोलीस सुद्धा उतरलेले आहे. आपण सुद्धा या शासनाच्या आदेशाचं आपण पालन करावं, विनाकारण घराबाहेर पडू नका. शहरातील आता रस्त्यावर जमा होणारी गर्दी आता सक्त कारवाई करण्याकरिता आता पूर्ण वाहने डिटेन करण्यास सुरुवात झालेली आहे. पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी सुद्धा पोलीस प्रशासनाला सक्त आदेश दिलेला आहे, जो कोणी नियमाचं उल्लंघन करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई करा, वाहने जप्त करा, चालान देऊन त्यांना घरीच राहण्यास सुद्धा आवाहन करा आणि करणंही तितकंच गरजेचं आहे, कारण की गेल्या एक आठवड्यापासून अमरावती जिल्ह्यामध्ये कोरोनाचा स्फोट झालेला आहे. त्यामुळे हे घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय आणि उचललेलं कडक पाऊल. पेट्रोल पंप सुद्धा आता लॉकडाऊन झाल्याचं परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अतिआवश्यक सेवा ज्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्स चालक असो किंवा औषधी घेण्याकरिता बाहेर निघालेला व्यक्ती असो, त्याच्याजवळ ती कागदपत्रे सुद्धा असणं आवश्यक आहे. त्याच व्यक्तीला पेट्रोल देण्यात येईल आणि त्या व्यक्तीची या ठिकाणी नोंद केल्या जाईल.
आता अमरावती शहरातील संपूर्ण व्यापारी या शासनाच्या नियमाचे आदेश करीत असताना ९ मे पासनं दिसून येत आहे. त्याच्यामध्ये सिटी लँड, बिझी लँड असो, तखतमल इस्टेट असो, संपूर्ण शहरातील व्यावसायिक शासनाच्या आदेशाचे पालन करीत असताना आता ९ मे पासून दिसून येत आहे. कॅमेरामॅन प्रदीप इंगोलेसह मी अजय शृंगारे, पाहत विदर्भ न्यूज, अमरावती.
त्यामुळे शहरातील अनेक पेट्रोल पंपवर सुद्धा दुपारी 12 नंतर शुकशुकाट दिसून आला. आता खरंच या कडक लॉकडाऊनच्या नियमाचे पालन नागरिक करेल का? आता नागरिकांना नियमाचे उल्लंघन केले तर कार्यवाही होईल का? यातच अवैध धंदे खरंच बंद राहील का? याकडे अमरावती शहरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.